आम्ही केले आहेत बटाटा वडा.
निर्मित हे बघ निर्मित.
थांब बाळा थांब, तू नको हाताला डिंकल आहे ना. निर्मित बघ आणि अर्जुन बघ.
हम्म.
अरे पाठी द्या बघ.
रायत्याच्या लायकीचे.
थांब थांब थांब, तसं नाही तसं.
थंडी वाजते.
अरे बापरे,
लाईट जाणारच जाणार.
गेली पण कधीच लाईट, कधीच गेली आहे. आता होतात काजूचे वाटणे.
अरे पडशील ना खाली उतर रे. निर्मित हे बघ निर्मित.
जाना.
त्या पुढे जाऊ. गॉगल कुठे गॉगल लावून गेला?
हां.
निर्मित हे बघ काजू बघ.
स्वप्नातलो यो माझो कोकण गाव म्हणतो सोडून.
अरे वाव, हे बघ कॅशू बघ, कॅशू बघ. हे बघ बाबा उठतो, हे बाबा बघ, हे बघ वाव, हे बघ डायमंड डायमंड.
श्रेयन काय ते डायमंड?
थांब थांब थांब, तसं नाही तसं. बाबू थांब. हा पकड पकड
थांब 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 बाळा थांब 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 बाळा थांब, तू नको हाताला डिंकल आहे ना. निर्मित बघ आणि अर्जुन बघ.
पकड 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 पकड.
बाबूजी बाबूजी भरा अजून ती.
हा बाबू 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 थांब बाबू थांब.
थांब थांब, व्यवस्थित भर सगळ्यांचे, व्यवस्थित भर.
थांब ना, नंतर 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 पाठी.
हा,
हां.
आमच्या आता बाजूला करा.
बाजू कर. नंतर बाजू कर, नंतर बाजू कर.
हा हा हो, एकत्रच घ्या. दोन दोन होता, दोन दोन येणार.
फोन आलाय.
नाही आधी आधी एकच होती.
हा नाही येणार दोन. ए बाजूला घे ग मांडते.
चल उठ, मी उठते, उठ. अरे उठ, अरे उठ ना, मांडी घालून तू.
थांब थांब का बाबा आशीर्वाद दे.
भरा अजून भरा.
बाई,
ए थांब प्रियांक थांब, तू नको थांब. हा बस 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 बसा नको वर आधी पाडलं सगळे.
हळूहळू हळूहळू. तीन झाले ना?
उठ आणि बाहेर पड, जा तिकडे. ए बाई थांब.
अरे
ए, चष्मा तुटला, चष्मा तुटला. हे श्रियाने चष्मा तोडला, चष्मा तोडला.
काकीनी मॅचिंग पिशवी.
हा
तापमारे पण नाही.
वता तिथे थोडे थोडे असे एवढे तीन भाग करा सर, तीन भाग करा.
थांबा. एक, दोन, तीन,
इकडे घे,
एक, दोन,
इकडे घ्या.
तीन.
बाई अमृताक जास्त
होय बा, अमृतान जास्त गोळा केला नाही.
ठीक आहे. तुमका जास्त दिले आता.
अमृताक जास्त.
जास्त दिले का?
हा आता होय होय, आता पण जरा जास्त झालं. अशोक काकांना अशोक काकांना जरा कमी झाले तेव्हा
मोबाईल बी घालते. काय नाही.
घ्या सगळे, चला.
हे आमच्या पिशवीत बरं आता.
हा या बरा घ्या. बघा तुमचे या.
हा ए वतू नको, ही पिशवी तिथे वत, म्हणजे आमचे दोन भाग करायचे. हा
परत
काय होतो?
हा आमचेच आहेत ना भाऊजी ते.
हा ते तुमचे.
हा ते तुम्ही तुमच्याच हाताने दोन भाग करा. गोटी पिशवी देते सफेद. नाही याच्यात ना या, या पिवळी पिशवी दे मला आणि त्याच्यात तुमचे भाऊजी दे इथे पिवळी पिशवी दे बाई.
हा ठीक आहे.
काकांका वाईट जास्त गेले आहेत.
मग देते
अशोक काकांका अशोक काकांका वाईट जास्त गेले.
हा हा चालते.
एक एक नेव जास्त गेलो तो.
अरे बाबा रे, आता
तशी तशी अंदाजाची गंमत व्हायची.
खराब झाले.
एवढे कशाला कमी केले?
अधिक नको.
अधिक नको म्हणून सांगायचं.
ओ वहिनी बघा
सांगा.
काजू आपल्या दोघांचे.
हा
पाप पापात माप नाही, मापात पाप नाही.
पण काजी बरे आहे नाही.
हम्म हम्म बरे
आधी किती छोट्या यायच्या ना लय.
पहिले निवडून द्यायचे.
त्यांचे कमी धरले असते किंवा मोठे असते.
काय
चला हा, लाईट गेली काय?
पकड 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 पकड.
परत गेली लाईट.
अरे देवा, घरात सामान असून लाईट जाता.
चालू त्याच्यात राहतील तर भाऊजीने मला त्याच्यातच द्या मग.
ह्याच्यात किती आहे?
हा द्या मग, ही तुमची पिशवी घ्या.
घ्या पिशी तुम्हाला.
चालेल. हा घेऊ.
पिशी घ्या. हा घ्या.
हा
पाच पाच सहा किलो होती.
बघा काका आता
पाच पाच किलो आहे.
होय.
मोटरी मोटरी घेऊन जातले कणकवलीच्या बाजारात.
पंधरा
मंगळवारी हीच पिशवी दिसतली तुमका.
सात एकवीस, सात सात
आणि आणि सुका मावरा घेऊन येतले.
सात सात आठ आठ असे असते बघा.
हम्म.
चालेल आणि चार घ्या चला.
माणसे आपली दुसरी याची युएसबी कुठे आहे? मोबाईलची
तिथेच असणार.
होती ते जाताना आपल्या का पेट्रोलला पैसे होते कुठे? हे आता आपले दोन आहेत त्याच्यात तरी.
खाली पडता बघ.
नको.
अरे हात हात दुसरे काय ते? त्याच्यात.
नको.
त्या बाजूला जा.
एवढं खात नाही.
किती भेटला तुला?
मला येते का आंबट.
खायची लय आंबट.
रायत्याच्या लायकी.
आम्ही केले आहेत बटाटा वडा.
नंतर झाले की फोटो.
बटाटे वडे खाऊ घेवा. मस्त असं पाऊस पडता. अशोक काका तुम्हाला पप्पू वडे कसे झाले?
दोन दिवस लाईट नव्हती, कंटाळली होती. मला झोप येत नाही, मला हे होत नाही, मला डॅडी.
बाबू बनवते काय?
काय बोलताय?
ते बोलतायत की आते माझ्यावर प्रेम करत नाही.
कोणावर?
आते फक्त श्रियांवर करते. श्रियान बोलतो शनूवर करते. मी करते तुझ्यावर प्रेम. मी नाही करत श्रियांवर. मी श्रियांवर करते, तुझ्यावर पण करते, मी दोघांवर करते. दगड फेकून दिला. राग हा तुला. अरे ती गेली, ती गेली.
हे शनू रागून कुठे चालली? हे शनू इकडे ये.
तुझ्याला.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
नहीं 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है.
रुको जरा, सबर करो.
आमच्याकडे असे एक एक पिसाळतात. एकाक प्यार एकाक प्यार नाही केला की दुसऱ्याक प्यार केला की आमच्या घरात असे पिसाळतात. ते बघा, हय खय रागून जाता, एक थंय रागून जाता. ह्यो आमचो पोरगो साधू हा बिचारा, चांगलो.
गुड बॉय हाय फक्त.
तो रागवत नाही.
फक्त ह्याला फक्त मी प्यार करतो. हे हे- हे दोघे पण चिडके आहेत खरं म्हणजे.
तो बिचारा त्याला
हा चांगला आहे, ह्याला सगळ्यांनी प्यार करा.
व्हेरी गुड बाबू.
हा चांगला आहे. हा बघा रडत नाही कुठल्या
अगं असं नाही बाळा, बाळा असं नाही.
म्हणून मला हा आवडतो निर्मित.
बाळा असं नाही.
आता मानसी.
काय?
करते ते.
निर्मित, ह्याला आपण भांडुपला घेऊन जाऊया हा.
आता आमचं ह्यो पोरगो रागून गेलो.
ए, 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 तिकडे काय आहे?
ह्यो रागून गेलो.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
नहीं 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है.
रागवायची जागा.
रुको जरा, सबर करो.
चुवा आहे, चुवा.
हे बघा रागून आम
तिकडे चुवा आहे. चुवा आहे तिकडे चुवा.
बाबू त्या माडावर चढ, त्या झाडावर चढ, त्या मोठ्या.
तो गेला.
आमच्याकडे असे एक एक रागवून जातात. हे बघा.
श्रियांना नाही करायचं, श्रियांना नाही करणार, तुलाच करणार. नाही करणार श्रियांना, श्रियांना नाही करणार. ओके, तो बघ, तो पण रडतोय.
ही भांडणं लावल्या ना सुचिता ताईने, बिचाऱ्या आमच्या पोरांका रडवल्या ना.
हे बघ, रडू नको, ती दोघांना प्यार करते. मग मग एक काम कर,
केला तिने फसवलं तुम्हाला.
मग एक काम कर, हे बघ सुचिता, तू
पकड, हा, पकड.
अरे Good boy.
गुड बॉय.
अरे बाबू काय ना,
आणि त्याला कोण प्यार करत नाही तुम्ही लोकं.
ये बाबा मी करते ये.
ह्याला प्यार करतात, त्या शरणबिंदीला करतात, हिला हिला करतात प्यार.
पुढे बसायचंय?
हिला ये बाबू.
मग
तुला मी पूजेला घेऊन जाते आता.
हा, हे हिला घेऊन जा.
हो पडेल तसं. हे काय झोका असा. अरे
नको. हा नको.
काकी काय करतो?
नाही, टोपाक लेवान लावतोय. टोप करपान काय त्या घरणींची बघितलंय ग बाय, घरणीन का
अमृता
तेल खरं घालायचंय ना, तेल घाल. अमृता ये.
हाय ना.
कांदा टाक, लसूण टाक. लसूण ही झाली की मग कांदा टाक. टाकलं तिच्या घरी पण चांगलं आहे सगळं ना गं.
होय होय.
दे.
तिकडे बाग आहे तुमची, काजूची बाग आणि
या मंडळी जेव.
भात केला?
आता आम्ही जेवतो चिकन.
बाई तिला भात घाल.
भात घालू थोडासा.
घे गं, घे.
लहानपणी करायचो ना आपण.
कुठे?
दिसतंय की नाही?
राक्षस.
पण नाही नाही खाला होता नाही ते.
तुझं ह्या खायत नाही माका माहिती आहे.
नाही, मी खाते पण मला अंडा पण आधी मी हे करत नाही, पण खाला तू आणलंस ना थोडा खाला म्हटलं.
ते वेगळा होता.
नाही ह्यानी आम्ही पहिलाच म्हणजे बघितलं.
केलेला होता.
हॉटेलमध्ये घेतलं.
हॉटेलमधून आणलेले आहे त्याने, कणकवलीत गेलो.
माका माहिती आहे ना.
कणकवलीत गेलेलो.
बघ तुला पण नाही आणलं.
तुम्ही अ, बा- दादाकडे दिला अशा बारको दादा त्यांनी बनवून घालवायचं आहे.
हो. आणि मोठ्या दादा काय करायचा? त्याने पहिला बघायचा.
मोठा दादा टू नंबर तिकडे काय आतमध्ये बसलाय, थ्री नंबर
पहि- पहिलं हे
घालून घेतलाय. हे आम्ही नाही आम्ही जात होतो.
आतेला उद्या उद्या भेट.
सक्को आम्ही सक्कोनी चुलत म्हणत नाही, सगळेच सगळे.
आम्ही बाबा पहिल्यापासूनच नाही कधी, जे आ- वडिलांनीच नाही केल्याने तर आ- आपण काय आता करणार?
आज बा चांदणा बरा आहे रे.
आम्ही अजून बाबांची नी,
शुक्रवारी संकष्टी आहे.
पौर्णिमा.
शुक्रवारी आहे
सगळ्यांची आठवण तात्या बित्यांची काढतो, कारण त्याच भावाने कधी-
होय, होय.
अंगारकी कधी येणार आहे?
शनिवारी.
आईने जावा
अंगारकी कधी येणार
काय शुक्रवारी आहे?
आई
शुक्रवारी आहे.
ए, वो गणपतीला वरती.
हे हा आते आते
करूया मोदक.
गणपतीला वरती
गणपतीला जाऊया.
ते आपण तुम्ही गेले
आते आते आहे ना.
लग बघते आता काय ते आधी.
आते हरामात जाना काय आहे.
अरे उद्या संकष्टी आहे.
उद्या नाही, शुक्रवार.
ओ बाबा सांगा ना राहायला, बाबा राहायला सांगा दोघींना पण.
ना ते दगड लावले.
राहायला सांगा म्हटलं, राहायला सांगा, नाही तर काय राग.
अरे उद्या जाणार होतोय.
तेच ना.
होतं परवा, पण आता ते रद्द झालाय.
शुक्रवार का दिवस वाढला.
तिकीट नाही आहे.
जास्त नाही, थोडं चालायचंय. कळलं काय? इथून म्हणजे हिला बोलू, इथून सांगण्यापर्यंत चालायचंय.
आमची मंगूबाई रागावली गेलो नाही म्हणून. मग चला तिकडे एक दिवशी जाऊन येऊया. होय वहिनी, तुझ्या घरी जाऊन येऊया एक
हो, होता सात
आता
दिवशी.
उद्या जाते आहे.
मग काय फायदा?
मंगल जात आहे.
केलेला फोन आते.
पळा नेली बिरामनाकडे लगीन लावले. दोघा जण एका शा मुद्दाम भंगत करायचं. दोघा जण एका शाळेत होती, त्यांचा लव झाला.
ते शाळेच्या कपड्यावरच आण.
शाळेच्या कपड्यावरच नेली.
लगीन लावून दिली.
आणि मग बिरामनाकडे गेलं.
मी लगीन करीन तर ह्याच्याशीच करीन.
हा, ही पपूची आहे आणि हे काका.
काय याची हा.
खरोखर ना.
हा कुठे, हा कुठे?
पण हे प- आणि मग त्यांनी लगीन लावल्याने मग तुझ्या औषधी झाल्यान करीन तर मी अनंताशीच लगीन करीन.
आम्ही गेलेलो होतो.
इकडे गावीच झालं लग्न.
मग शाळेच्या कपड्यावर.
आणि मग शाळेच्या कपड्यावर निळो कट आणि सफेद ब्लाऊज.
काकी होतो तेव्हा, काकी होतो.
सांगत होता असं आम्हाला.
आता आपला तो
त्याची अनंताची वर खाकी पॅन्ट होती सफेद शर्ट कॉलेजचा ह्या.
भंकस करायची.
मग पप्पू राग येतो. पप्पू मग असं हात पाय असो असो करीत घरात जायचो. आधी म्हणायची काय रे बाबू झाला पप्पू तुझा?
त्यांची अकरावी आहे त्याची, याची, बबनची.
नाही ते बबन काका काय पण चिडवीत राहत. मग अकडे ये तुका सांगतोय का?
ऐकलं का तुम्ही? गपचूप राहायचं तुम्ही. तुम्ही इथे बसून राहायचं, दोघीने हलायचं नाही. जेव्हा जेवण झाला की ते बोलवतं तुमका, लक्षात ठेवा. भाव भाव काही घेतलंय माझ्याबरोबर.
तो काय करतो काय?
तो तो भाव काय करतो? भाव गपचूप राहतो.
तो करतो आता सगळा भाकरी बिकरी
तो सगळा म्हणजे फक्त काय काय करत नाही असं विचारू नको.
नाही नाही सगळा करतो.
भाकरी, भाज्या, तुम्ही ना हे नसतात ना कोण त्याच्याकडे डाळ बीळ घेणार आहे
नाही नाही, आज सुनेवर टाकला, आज सून भाकरी भाजणार आहे.
हा, नाही करत.
सगळं पुरं टोटल
ते बरं आहे करतो तो अवलंबून राहील क- केला सकाळीच मोकळा झाला.
कोणावर अवलंबून राहायला नको ना.
नाही जेवण आपला केला सकाळीच मोकळा.
काय करून ते खाऊन ते
नाही, नाही,
अरे दुसरं कुठे हा?
किती भात झाला
हा, ह्यो काय
तो ना ब- भाई कुठे आहे?
भाई भाई आतमध्ये ते आपले चार लोक सुना बिना आले ना, तिथे लागतो.
ते दोघे पण नाही.
लागतो.
ए, सुना काय होय ती एक आतमध्ये, ही सून एकच आहे बसलेली आहे.
आणि आम्ही सगळ्यांपेक्षा मोठे ना, तिथून आम्ही बसतो. तुमका तो घाबरून तो आतमध्ये असता, तुका घाबरत नाही, बाकी जागा घाबरता.
अरे बरोबर आहे.
आणि झोपलो आता काय तापत माहित नाही.
असं घ्यायचंच नसतं त्याचं.
आता झोपलो बस टेबलावर ऐकलं.
तुका त्याचं काय
काकाचा बोलतात अशोक.
नाही, इथे नाही जेवत
नाही, आतमध्ये आतमध्ये
अशोक
जेवत असेल.
जेवत असं.
आपण आलो की मग आतमध्ये.
आता थोड्या बक्षी ना ऐको.
टायमिंग नंतर येणार तो. आता आम्ही हो म्हणून नाही येत.
थोड्या बक्षी ना अजून तसो बाकडे असतो म्हणजे आम्ही म्हणतो जेव जेव हा हा हे बसायचं.
त्या दिवशी इथे खुर्चीतच झोपला. अरे झोप जा.
त्याच्या- त्याचा point तो आहे तो.
झोप जा म्हटला.
त्याच्यातच तो असं डोक्यात ठेवतो. मी खाल्लंय ना आहे बघा. दाखव तुला भात कसं. असं त्याचं आहे.
नाही नाही, त्याचं पहिल्यापासून.
पहिल्यापासून आहे, पहिल्यापासून.
पहिल्यापासून. तिकडे सुद्धा बायको बूट बीट काढायची, खाटीवर झोपलो ना थंयच झोपायचो.
हा.
ती बूट काढ काही थंय हात धु.
सांगत होता मला.
अरे काढलं नाही, वजा कुठे आणणार को?
आमची लाईट गेलेली आहे.
तोच ना ठेवला माझा.
होय होय.
ठीक आहे ना, माहिती आहे.
तो तू आणून इथे ठेवलेला तो काय नाही त्याला कवळो.
ते आता अनंत बोलला म्हणून काढ.
हा, खायच्याच होतो.
त्याच्या अगोदर कापलं कापलं तो चांगला होता.
हा, कुठल्या माणसाचा तो काढलेला?
को- कोपरा कोपरा.
वरती हा.
तो कापवा.
कापू आहे ना. आणि ह्यो कसलो इथे आहे तो?
तो
इथे ह्यो वरती.
दोन रसा आहे ते, रसा आहे.
रसाळा.
एक कापा, एक रसा आहे.
हा, मोठे आहेत आता भरपूर.
हा, ते मो- हिरवे दिसतात ना, ते दोन्ही रसा आहे.
हा. हा.
आणि तो काळा आहे ना तिकडे कोपऱ्यात, तो काप आहे.
तो कापा. हा.
पण ते पण लेट होतात.
कापा लेट होतो, रसा झाले त्याचा.
रसाळ होत आता, पण जरा त्याचा पातळ.
हा या रसाचा रसाचा गरा मोठा आहे.
हा, जरा मोठा आहे. मी गेल्या वर्षी भाजी केली.
उद्या भाजी करूया फणसाची.
हा.
उद्या जेवण आहे ना इथे आता?
रात्री आहे.
सकाळी पण आहे.
हा.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब पण करा. Bye bye.